कार्तिक रूममध्ये एरझाऱ्या मारत होता. तोच श्रावणी एक दीर्घ श्वास घेते आणि दरवाजा ओपन करते. तोच त्याचं लक्ष तिच्याकडे जातं. तिने दरवाजा बंद केला आणि ती मागे वळणार तसं त्याने तिचा हात पकडून तिला जवळ ओढले. आता ती त्याच्या खूपच जवळ होती. दोघेपण एकमेकांच्या डोळ्यात पाहत हरवून जातात. पण कार्तिक भानावर येतो आणि तिच्याकडे रागाने पाहत, तू मुद्दाम करतेस ना श्रावणी सगळं? तिने गोंधळून त्याच्याकडे पाहिले. तुझ्या माहितीसाठी म्हणून सांगतो, माझ्याजवळ यायचा प्रयत्न करू नकोस. शक्य होईल तेवढं तू माझ्यापासून लांब राहा आणि तेच तुझ्यासाठी योग्य राहील. तो बोलताच तिचे डोळे भरून येतात. ती रडत रडत, अहो तुम्ही असं का बोलताय? हे खोटं खोटं रडणं आधी बंद कर. रडायचं नाटक करत असते नुसती. आणि काय गं सगळ्यांना वेगळी भाजी आणि माझ्यासाठी वेगळी भाजी बनवली होतीस ना? आणि माझ्या भाजीमध्ये मुद्दाम तिखट घातलेस ना? ती रडत रडत, अहो मी सगळ्यांसाठी एकच भाजी बनवली होती. आणि तीच भाजी तुम्हाला पण दिली होती. पण मला नाही माहिती ती भाजी तिखट का लागली तुम्हाला. मी काहीही केलं नाही. ती रडत असताना बोलली. तो वैतागून, ए बाई तू रडायचा ठेका घेतला आहेस का? काहीही झालं तर रडायचं. तुझ्या या रडण्याने घरातील बाकी लोकांना तुझ्यावर दया येत असते. पण तुझ्या या रडण्याने माझ्या मनावर काहीही परिणाम होणार नाही. तेव्हा माझ्यासमोर हे रडायचं नाटक अजिबात करू नकोस. आणि तुझ्या माहितीसाठी सांगतो, आपलं लग्न माझ्या मनाविरुद्ध झालं आहे. मला तुझ्याशी लग्न करण्यात कुठलाही इंटरेस्ट नव्हता आणि तुझ्यात पण नाहीये. काही कारणामुळे आपले लग्न झाले आहे. पण मला ते निभवायचं नाहीये आणि यातून आपण लवकरच वेगळे होऊ. तसं माझं एका वकिलासोबत बोलणं झालं आहे आणि लवकरच तुला मी या नात्यातून मोकळं करेल. हे ऐकताच श्रावणीला खूप मोठा धक्का बसतो. तिच्या पायाखालची जमीन सरकते. आणि तुला असं वाटत असेल की लग्न झाले म्हणून मी तुझा स्वीकार करेल तर तसं अजिबात होणार नाही. कारण माझ्या आयुष्यात आहे कुणी, मी तिच्यावर खूप मनापासून प्रेम करतो आणि नवरा म्हणून माझ्याकडून कुठल्याच अपेक्षा तू ठेवू नकोस. खरंतर ती त्याच्यापेक्षा आठ वर्षांनी लहान होती. पण आता तो जे काही बोलून गेला ते सगळं काही तिला समजले होते. तो बेडवर जाऊन आडवा झाला आणि त्याने लाईट बंद केले. ती मात्र रडत तशीच उभी राहिली. खाली सोफ्याजवळ बसली आणि रडायला लागली. जोराने पण रडू शकत नव्हती. ती तोंड दाबून रडत होती. देवा माझ्या आयुष्यात एवढं दुःख का आलं रे? मला वाटले होते माझा नवरा मला समजून घेईल, माझ्यावर प्रेम करेल. पण तो तर बोलून मोकळा झाला. माझ्या आयुष्याचा काय उपयोग? लग्न होऊन मला बायको म्हणून काहीही मिळणार नाही. ती रडत रडत तशीच खाली झोपून जाते. सकाळी त्याला जाग येते आणि त्याचं लक्ष तिच्याकडे जातं. तर ती त्याला खाली झोपलेली दिसते. त्याला वाईट वाटते. पण तो जास्त विचार न करता वर्कआउट करायला निघून जातो. काही वेळाने तिला जाग येते. ती उठून बसते आणि बेडकडे पाहते. पण तो पण नसतो. म्हणून ती पटकन तिचं आवरते आणि खाली येते. रात्री बराच वेळ रडत असल्यामुळे तिचा चेहरा वेगळा दिसत होता. म्हणजे कळत होतं तिला बघून की ती रडली आहे म्हणून.
खाली येऊन देवाला नमस्कार करते आणि किचनमध्ये येते. आई तिच्याकडे पाहत, श्रावणी एवढ्या लवकर का उठलीस? पण ती काहीही बोलत नाही. ती बोलत नाहीये हे बघून आई तिच्याकडे पाहतात आणि त्यांना समजतं की ती रडली आहे. त्यांना काळजी वाटते आणि त्या तिच्याजवळ येऊन तिच्या डोक्यावरून हात फिरवत, बाळा काय झालं? श्रावणी स्वतःला सावरत, नाही आई, काही नाही आणि ती भाजी चिरायला घेते. आई पण तिला विचारत नाही. पण भाजी चिरत असताना ती पुन्हा विचार करण्यात मग्न होते आणि तिचे बोट काटले जाते तशी ती भानावर येते. आई गं म्हणते. तिचा आवाज ऐकून आई तिच्याजवळ येत, बाळा हळू ना, बघ किती लागलंय तुला. त्या पटकन हळदीचा डबा काढून तिला हळद लावतात. त्या श्रावणीकडे पाहत, बाळा काही झाले आहे का? नाही म्हणजे काही वेळापूर्वी मी तुला विचारले होते पण तू काहीही सांगितले नाही. बाळा काहीही मनात ठेवू नकोस, मनमोकळेपणाने सांग काय झाले ते. तिचे डोळे भरून येतात आणि ती रडायला लागते आणि रडत आईला मिठी मारते. त्या पण तिच्या डोक्यावरून हात फिरवत तिला रडू देतात. ती शांत होते तशा त्या विचारतात, श्रावणी जे काही असेल ते सांग, मनात ठेवू नकोस. आई मी लहान होते तेव्हाच माझी आई मला सोडून गेली. मला तिचा सहवास, तिचं प्रेम अनुभवता आले नाही. माझे पप्पा, माझी आई होत्या. त्यांनी मला नेहमी समजून घेतले. मला माहिती आहे तुम्ही पण मला तसंच समजून घेणार आणि माझ्यावर पण उपासनाताईसारखं प्रेम करणार. पण आई जर तुम्हाला कार्तिकबद्दल सगळं काही माहिती होतं तर तुम्ही त्यांचं लग्न माझ्यासोबत का लावून दिले? तुम्हाला माहिती होतं ना त्यांचा या लग्नाला विरोध आहे. कारण त्यांच्या आयुष्यात कुणीतरी दुसरी आहे आणि त्यांचं तिच्यावर खूप प्रेम आहे. श्रावणीचं बोलणं ऐकून त्यांना धक्का बसतो. आणि त्यांना समजतं आता लपवून काहीही होणार नाही. तिचे अश्रू पुसत रडू नकोस, तुझ्या प्रश्नांचं उत्तर तुला मिळेल. पण मी जे काही सांगेल ते ऐकल्यानंतर तू माझ्या कार्तिकसोबत राहशील आणि त्याची साथ देशील. आता तो जरी या नात्याला मानत नसला तरी ती पूर्ण मनाने तुमच्या नात्याचा स्वीकार करायचा आणि त्याला पण तुझ्या जवळ यायला भाग पाडायचं. आईचे बोलणे ऐकून ती आईच्या डोळ्यात पाहत, आई माझा संसार वाचवण्यासाठी मी काहीही करेल. तुम्ही मला अशीच साथ द्या. बरं चल माझ्या रूममध्ये. तिथे आल्यावर आई बोलायला सुरुवात करतात, सगळं काही ठीक होतं. कार्तिक पण चांगल्या प्रकारे कंपनीकडे लक्ष देत होता. पण त्याच्या आयुष्यात एक मुलगी आली. खरंतर कार्तिक तिच्यावर मनापासून प्रेम करतो. पण ती मुलगी कार्तिकसोबत नाटक करत आहे. खरंतर ती कार्तिकचा पैसा बघून त्याच्या पुढेमागे करते. तिला कार्तिकपेक्षा त्याच्या पैशांमध्ये जास्त इंटरेस्ट आहे आणि माझ्या मुलाचं तिच्यावर खूप प्रेम आहे म्हणून तो तिचं नेहमी ऐकतो. त्या मुलीबद्दल घरात सगळ्यांना माहिती आहे ती कशी आहे आणि आम्ही खूप वेळा कार्तिकला पण सांगायचा प्रयत्न केला पण त्याचा आमच्यापेक्षा त्या मुलीवर विश्वास आहे. म्हणून आजी, आजोबा, कार्तिकचे पप्पा आणि मी आम्ही सगळ्यांनी मिळून यातून मार्ग काढायचा ठरवला आणि लग्न हा एकमात्र उपाय आम्हाला योग्य वाटला. आणि तुझं आणि त्याचं लग्न लावून दिले.
हे सांगत असताना आईला पण रडू येत होतं आणि ते बघून श्रावणीला वाईट वाटतं. ती आईचा हात हातात घेऊन, आई रडू नका. मी तुम्हाला आणि माझ्या नवऱ्याला सोडून कुठेही जाणार नाही. तिचं बोलणं ऐकून आईंना खूप बरं वाटलं. Thank you श्रावणी, तू समजून घेतलेस म्हणून. तू लहान आहे पण खूप समजूतदार आहेस. Thank you Shravani. I thank you नका बोलू. आई अजून एक, हे रात्री म्हणत होते त्यांचं एका वकिलांसोबत बोलणं झाले आहे. त्यांना आमचं नातं नकोय. श्रावणी तू त्याबद्दल जास्त विचार करू नकोस. श्रावणी थोडी स्माईल करत, आई माझ्या नवऱ्याची गर्लफ्रेंड कोण आहे? आई पण हसून, ओळख होईल घरी आले की आणि मी सांगायच्या आधीच तुला कळेल तुझ्या नवऱ्याची गर्लफ्रेंड कोण आहे. बरं चल किचनमध्ये जाऊया. आणि त्या बोलत बोलत किचनमध्ये आल्या आणि त्यांनी त्यांचं काम केलं. श्रावणी बाळा तुझ्या बोटाला लागले आहे, रूममध्ये जाऊन औषध लावशील. हो आई लावते मी आणि तसंही तुम्ही हळद लावल्यामुळे मला जास्त त्रास नाही होत आहे. तोच कार्तिक वर्कआउट करून येतो आणि फ्रेश व्हायला निघून जातो. काही वेळाने सगळे नाश्ता करायला येतात आणि नाश्ता करून आपापल्या कामाला निघून जातात. श्रावणी पण तिच्या रूममध्ये येते. तोच तिचा फोन वाजतो. ती पाहते तर तिच्या पप्पांचा फोन असतो. ती आनंदाने फोन घेते आणि बोलायला लागते, बाळा कशी आहेस? पप्पा मी मस्त, तुम्ही कसे आहात? मी पण ठीक आहे, पण तुझी खूप आठवण येते. पप्पा मला पण तुमची खूप आठवण येते. पण पप्पा इथे आई, उपासना दीदी आणि घरातील सगळ्यांशी बोलून छान वाटते. खूप चांगले आहेत सगळे. श्रावणी पण भरभरून तिच्या फॅमिलीची स्तुती करत होती आणि हे ऐकून तिच्या पप्पांचे डोळे पाणावतात. खरंच माझी श्रावणी किती हॅपी आहे हे तिच्या आवाजावरून कळत आहे. ते श्रावणीला चिडवत, ते सगळं ठीक आहे पण माझी रडणारी श्रावणी अजून पण रडते का? पप्पा तुम्ही मला का चिडवत आहात? तसे तिचे पप्पा हसतात. श्रावणी तुला एवढं आनंदी बघून मला खात्री झाली की माझे जावईबापू पण माझ्या मुलीवर खूप प्रेम करत असतील. पप्पांचं हे बोलणं ऐकताच तिच्या डोळ्यात पाणी येतं पण ती सावरते, काहीच बोलत नाही. बाळा तुम्ही दोघं असेच आनंदी राहा आणि सुखाने संसार करा, त्यातच आनंद आहे मला. ती हम्म म्हणते. दोघं बराच वेळ बोलून फोन ठेवतात. ती थोडा वेळ आराम करायचा विचार करते आणि बेडवर आडवी होते. कधी नव्हे कार्तिक घरी लवकर येतो. तिने रूमचा दरवाजा ढकलला असतो. तो आत येतो आणि पाहतो तर ती बेडवर शांत झोपलेली असते. पण नेमकी ती तेव्हाच कूस बदलते आणि त्याचं लक्ष पट्टी बांधलेल्या बो तिच्या बोटाकडे जातं. तो विचार करत, सकाळी तर ठीक होती मग बोटाला काय झाले? तो जास्त विचार न करता फ्रेश व्हायला आत निघून जातो. मात्र डोक्यात विचार सुरू असतात की काल रात्री तो तिच्याशी ज्या पद्धतीने वागला तिने घरात कुणाला सांगितले तर नसेल ना? तो बाहेर येतो. ती अजून पण शांत झोपलेली होती. तो त्याचा फोन घेतो आणि कुणाला तरी फोन लावून बोलत बोलत बाहेर येतो. त्याला खाली येताना आई त्याला विचारतात, अरे श्रावणी नाही आली का? तो काहीही बोलत नाही. तो फोन ठेवतो आणि आईकडे पाहत, आई ती अजून झोपली आहे. मग माझं काम करतोस का? तिला उठव ना आणि सांग आईंनी खाली बोलावले आहे म्हणून. मी गेले असते पण तुझ्या पप्पांना काढा पाहिजे आहे, तोच बनवते आहे.
कार्तिक आईकडे पाहत, आई मला सांगण्यापेक्षा तुझ्या उपासनाला सांग ती उठवेल तिला. अरे ती पण घरात नाहीये नाहीतर तिलाच सांगितले असते मी. पण मी म्हणते तू उठवलं तर काय होईल नवरा आहेस ना तिचा मग एवढं पण करू शकत नाही का तू? आई त्याच्यावर आवाज चढवत बोलतात. त्याच्या आईचा आवाज ऐकून तो पाय आपटत त्याच्या रूममध्ये निघून जातो. तो गेल्यावर आईला हसू येतं. तू माझा मुलगा असला तरी मी तुझी आई आहे आणि त्या हसत किचनमध्ये जातात. इकडे तो रूममध्ये येतो आणि रागात तिच्याकडे पाहत असतो. इथे ही मस्त झोपली आहे. उठत नाही म्हणून तिला उठवायला माझ्या आईने मला सांगितले. तो तिला श्रावणी जोरात आवाज देतो पण मॅडम जागच्या हलत नाही. तिच्याकडे पाहत, ही काय कुंभकर्णाची बहीण आहे का एकदा झोपली की उठायचं नाव घेत नाही. तो तिला पुन्हा आवाज देतो तरी ती उठत नाही. शेवटी वैतागून तो तिच्याजवळ जातो आणि तिच्या हाताला हात लावून श्रावणी तिला आवाज देतो पण तेव्हाच त्याला तिचे अंग गरम लागते. आणि तो तिच्या गालाला हात लावतो. बापरे हिला तर ताप आला आहे. तो पटकन ब्लँकेट तिला पांघरतो आणि जोराने आई आई ओरडतो. त्याचा आवाज ऐकून आई पण घाबरत त्याच्या रूममध्ये येतात. काय रे कार्तिक काय झालं? आई बघ ना हिला ताप आला आहे. आई पटकन श्रावणीजवळ जातात आणि तिच्या कपाळाला हात लावतात. कार्तिक हिला खूप ताप भरला आहे तू पटकन डॉक्टरला बोलव. कार्तिक पटकन डॉक्टरला फोन करून बोलावतो. आई तोपर्यंत मिठाचे पाणी घेऊन येतात आणि तिच्या कपाळावर पट्ट्या ठेवत असतात. तोच डॉक्टर पण येतात आणि तिला इंजेक्शन देतात आणि काही मेडिसिन लिहून देतात. आईंना माहिती होतं हा कार्तिक श्रावणीची काळजी घेणार नव्हता म्हणून त्या श्रावणीची काळजी घेत होत्या. आता श्रावणीला पण बरं वाटत होतं आणि ती ठरवते कार्तिकला तिच्यासमोर असण्याचा त्रास होतो म्हणून शक्य तेवढं ती त्याच्यापासून लांब राहते. असेच पंधरा दिवस निघून जातात. या पंधरा दिवसात दोघं एकमेकांशी एक शब्द पण बोलले नव्हते. श्रावणी मात्र तिचं कर्तव्य करत होती. घरातील सगळ्यांची पूर्ण मनाने काळजी घेत होती. सगळे हॉलमध्ये बसून गप्पा मारत होते आणि श्रावणी सगळ्यांसाठी मसाले पापड बनवत होती. तोच एक व्यक्ती आत येते आणि त्या व्यक्तीला समोर बघून सगळ्यांना खूप राग येतो पण ते शांत असतात. तोच श्रावणी पापड ट्रेमध्ये घेऊन बाहेर येते आणि तिचं लक्ष पण त्या व्यक्तीकडे जातं आणि श्रावणी तिला खालून वर पाहत असते कारण तिने खूप छोटे छोटे कपडे घातलेले होते. ती व्यक्ती चेअरवर जाऊन बसते. श्रावणी सगळ्यांना पापड देते पण त्या व्यक्तीला देत नाही. ती व्यक्ती सगळ्यांवरून नजर फिरवत, मी पण आहे इथे, हिला सांगा मला पण द्यायला. आणि काकू तुम्ही अशी का मेड ठेवली आहे की घरात पाहुणे आले तर त्यांना पण खायला द्यायचं हे तिला माहिती नाहीये वाटतं. ती व्यक्ती श्रावणीकडे खूप रागाने पाहत होती. त्या व्यक्तीला श्रावणीला पाहून राग आला होता कारण तिने साधे सिंपल कपडे घातले होते तरीही ती एवढी सुंदर दिसत होती म्हणून मुद्दाम ती श्रावणीकडे पाहत मेड म्हणाली आणि आईंना त्या व्यक्तीचा खूप राग आला.
त्या आतापर्यंत त्या व्यक्तीसमोर काहीही बोलायच्या नाही. पण आज ती व्यक्ती श्रावणीला ज्या प्रकारे बोलली होती म्हणून आई जोराने ओरडत, तनू आपल्याला दुसऱ्यांबद्दल चांगले बोलता येत नसेल तर बोलायचे नाही आणि तिच्यावर ओरडून त्या रूममध्ये निघून गेल्या. आईला एवढ्या रागात श्रावणी पहिल्यांदा पाहत होती. ती पण घाबरली होती. तनूला कळत नाही की मी तर श्रावणीला बोलले पण काकू का एवढ्या तापल्या म्हणून. श्रावणी काळजीने आईच्या मागे जाते. पण अचानक आई खूप जोराने श्वास घेत असतात. श्रावणीला कळत नाही. ती पटकन बाहेर येऊन कार्तिकच्या बाबांना बोलावते. ते पण आत जातात आणि आईंना आधार देत बेडवर झोपवतात. ते श्रावणीकडे पाहत, बाळा हिने टेन्शन घेतले की हिला असंच होतं. श्रावणी आईजवळ जाऊन त्यांचा हात हातात घेऊन, आई तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. मी आहे ना. ती पाण्याचा ग्लास घेऊन त्यांना पाणी प्यायला देते. त्या पाणी पितात आणि त्यांना बरं वाटतं. आई तुम्ही आराम करा, मी जेवणाचं बघते आणि ती किचनमध्ये निघून गेली. तिने सगळ्यांसाठी भाजी पोळी बनवली आणि आईंसाठी खिचडी बनवली. कुकर ओपन केला आणि त्यातून खिचडी ताटात काढली. त्यावर थोडा गूळ आणि भरभरून तूप टाकून ती आईजवळ आली. आई लेटल्या होत्या. आई मी गरम गरम खिचडी आणली आहे, खाऊन घ्या. ती आईला आधार देऊन बसवते आणि त्यांच्यासमोर ताट घेऊन बसते. चमच्यातील खिचडीला थंड करत ती त्यांना भरवत असते. श्रावणीचं वागणं बघून त्यांना भरून येतं. त्या प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवतात. श्रावणी त्यांच्याकडे पाहत काय म्हणून विचारते. त्या मान हलवून काही नाही म्हणतात. बाबा येत असतात आणि श्रावणीला बघून त्यांना पण छान वाटतं. कारण ती काळजी घेत होती, सून होण्याचं कर्तव्य पार पाडत होती. आईचं जेवण करून झाल्यानंतर ती बाहेर सगळ्यांसाठी जेवणाची तयारी करते. एक एक करून जेवण करायला येतात. तोच कार्तिक पण ऑफिसमधून घरी येतो. तो दिसताच श्रावणी त्याचं ताट पण वाढायला घेते. तनूला राग आल्यामुळे ती रूमच्या बाहेर आलीच नव्हती. कार्तिक फ्रेश होऊन खाली येतो. त्याला आई दिसत नाही म्हणून तो विचारतो, आई कुठे आहे? बाबा त्याला सांगतात, आईची तब्येत ठीक नाहीये. कार्तिक उठून जाणार तोच बाबा त्याला थांब म्हणतात. कार्तिक जेवण करून घे मग भेट आईला. तिने आताच गोळी घेतली आहे आणि ती आराम करत असेल. तो पण शांतपणे जेवायला बसतो. सगळे शांततेत जेवण करतात. जेवण झाल्यावर तो आईला भेटायला रूममध्ये जातो. पण आई शांतपणे झोपलेल्या असतात. तो त्यांच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवतो आणि ब्लँकेट नीट पांघरून निघून जातो. श्रावणी पण किचनचं सगळं आवरून त्याच्या रूममध्ये जात असते. ती दरवाजा ओपन करते आणि तिला खूप मोठा धक्का बसतो. ती हळूच दरवाजा बंद करते आणि भरलेल्या डोळ्यांनी उपासनाच्या रूममध्ये जाते. आज उपासना तिच्या फ्रेंडकडे थांबणार होती. तिथे येऊन श्रावणी जास्त विचार न करता झोपून जाते. इकडे काही वेळाने कार्तिक फ्रेश होऊन बेडवर पडतो. तो पाहतो तर घड्याळात साडे अकरा वाजले होते. सगळ्यांचे जेवण पण झाले होते आणि आपापल्या रूममध्ये गेले होते. पण श्रावणी रूममध्ये का आली नाही म्हणून तो उठून बाहेर येतो. पण घरातील सगळे लाईट बंद त्याला दिसतात. तो बराच वेळ बाहेर हेरझाऱ्या मारत तिचा विचार करत असतो. पण ती येत नाही. बारा वाजून जातात आणि आता त्याला पण खूप झोप येत असल्यामुळे तो रूममध्ये निघून जातो. बेडवर पडल्या पडल्या त्याला झोप येते.
आणि तो झोपून जातो. आई लवकरच झोपल्यामुळे त्यांना रात्री जाग येते आणि त्या उठून बसतात. त्यांची चुळबुळ ऐकून बाबांना पण जाग येते. ते पण उठून आईकडे पाहत, तू ठीक आहेस ना? अहो ती मुलगी घरात असताना मी ठीक कशी असेल ना? हे बघा तुम्ही जास्त विचार करू नका, देवावर विश्वास ठेवा, सगळं ठीक होईल. हो अहो मला माझ्या कार्तिक आणि श्रावणीचा सुखाचा संसार झालेला पाहायचा आहे. तुझ्या मनात आहे ना ते लवकरच पूर्ण होईल. तू देवावर विश्वास ठेव. त्या मनातच देवाकडे प्रार्थना करत, देवा माझ्या कार्तिकच्या आयुष्यात सगळं ठीक होऊ दे. काही वेळाने त्या पण झोपून जातात. सकाळी सकाळी श्रावणीला जाग येते. ती उपासनाच्या रूममध्येच फ्रेश होते आणि खाली येते. खाली येताच ती आधी देवपूजा करते आणि किचनमध्ये जाते आणि नाश्त्याची तयारी करत असते. तोच आजी आणि काकू पण खाली येतात. काकू आणि आजी तनूबद्दल बोलत असतात. तोच श्रावणी त्यांच्यासाठी चहा घेऊन येते. श्रावणीला तनू नाव ऐकू येते पण ती काही न विचारता किचनमध्ये निघून जाते. ती जात असताना काकू मात्र मनात हसत, श्रावणी तू बघच आज काय होईल ते. कार्तिकला पण जाग येते आणि तो उठून फ्रेश व्हायला निघून जातो. फ्रेश होऊन विचार करत खाली जातो. आता कदाचित ती खाली नाश्ता बनवत असेल. तो खाली येतो. खाली आजी, आजोबा आणि काकू आधीच आलेले होते. तो पण त्यांच्या शेजारी जाऊन बसतो. आजी आवाज देतात, श्रावणी अगं कार्तिक पण आला आहे, त्याला पण नाश्ता दे. खरंतर श्रावणीने ठरवलं होतं त्याच्यासमोर जायचं नाही म्हणून. ती शेजारी काम करत असणाऱ्या राधामावशींना सांगते. मावशी एवढी प्लेट यांना देऊन या, मी भाजी बनवते. राधामावशी प्लेट घेऊन कार्तिकसमोर ठेवतात. तो वर चेहरा करून पाहतो तर त्याला समोर राधामावशी दिसतात. त्याला खूप राग येतो. तो रागातच त्याच्या मुठी आवळतो. पण आजी आजोबा समोर असल्यामुळे राग जरी आला असला तरी तो गिळून नाश्ता करायला लागतो. कालपासून ती त्याला दिसली नव्हती म्हणून खूप अस्वस्थ झाला होता तो. असंही लग्न होऊन पंधरा सोळा दिवस झाले होते. पण या दिवसात तो जरी तिला बायको मानत नसला तरी ती त्याची सगळ्या गरजा पूर्ण करत होती. तो थोडाच नाश्ता करतो आणि त्याच्या रूममध्ये निघून जातो. रूममध्ये येताच तिचा विचार करत, या श्रावणीला काय झाले आहे? अशी का वागत आहे ही? तो ऑफिसला जायचं म्हणून रुमाल, टाय शोधत असतो पण त्याला सापडत नाही. या श्रावणीने माझ्या वस्तू कुठे ठेवल्या आहेत? मला तर काहीच सापडत नाहीये. आणि तो रागाने श्रावणी श्रावणी ओरडत बाहेर येतो. तशी ती किचनमधून पळत बाहेर येते आणि त्याच्याकडे पाहत, काय विचारते? ते मला रुमाल मिळत नाहीये, कुठे ठेवलाय देतेस का? आजी आजोबा समोर असल्यामुळे हो आलेच एवढं ती म्हणते आणि त्यांच्या रूममध्ये येते. तो समोरच उभा असतो. ती आत येते आणि त्याच्याकडे पाहत ड्रॉवरमधून त्याला त्याचं सामान काढून देते आणि बाहेर जाणार तोच पुन्हा तिच्यावर ओरडत, ते आज मला दुसरी बॅग न्यायची आहे. ती पटकन कपाट ओपन करून त्यातून बॅग काढत असते. पण बॅग वरती असल्यामुळे तिचा हात पोचत नाही आणि ती उड्या मारून काढण्याचा प्रयत्न करते. कार्तिक मात्र शांत उभा राहून ते पाहत असतो. शेवटी वैतागून ती चेअर घेते आणि त्यावर उभी राहून बॅग काढत असते.
पण तरी तिचा हात पोहोचत नाही म्हणून ती तिचे पाय उचकवते आणि त्या गडबडीत तिचा तोल जातो आणि ती पडणार म्हणून ती डोळे बंद करून घेते. पण तोच कार्तिक तिला दोन्ही हातात पकडतो. ती विचार करत अजून मी पडले कसे नाही म्हणून एक डोळा उघडून पाहते तर कार्तिकने तिला पकडलेलं तिला दिसतं तसे तिचे दोन्ही डोळे मोठे होतात आणि ती पटकन तिची नजर खाली करते. त्याने पण तिला खाली उतरवले. ती काही न बोलता जाणार तोच तिच्या दंडाला पकडून तिला जवळ ओढत तिच्याकडे खूप रागाने पाहत असतो. तिची नजर मात्र अजून पण खाली होती. त्याच्या अशा वागण्याने ती खूप घाबरली होती. तो रागाने तिच्याकडे पाहत, तू कालपासून मला इग्नोर करतेय? ती इकडे तिकडे पाहत घाबरत, मी मी कुठे तुम्हाला इग्नोर करतेय? तिचं बोलणं ऐकून तो तिला सोडतो आणि जा सांगतो. ती पण काही न बोलता निघून जाते. ती गेल्यावर तो पुन्हा विचार करत हिला नक्की काहीतरी झाले आहे. तो विचार झटकतो आणि आणि ऑफिसला निघून जातो. इकडे तनू पण फ्रेश होऊन तिच्या रूममध्ये असते. दरवाजा ओपन असल्यामुळे काकू त्यांच्या रूममध्ये जात असताना आणि तनूला विचारात बघून त्या आत येतात आणि तिच्याकडे पाहत, तनू कसला विचार करतेय? काकी काल मी आले होते तेव्हा जी तुम्हाला सगळ्यांना पापड देत होती ती कोण आहे? काकी हसत, तुला नाही माहिती ती कोण आहे? तुला कार्तिकने काहीही सांगितलं नाही का? अगं काकी त्याचं आणि माझं जवळजवळ एक आठवडा झाले बोलणे नाही झाले. कोण आहे ती? काकी हसत, ती तुझी सवत. ते ऐकून तनू एकदम शॉक होते. तिला विश्वासच बसत नाही. काकी कार्तिक असं कसं करू शकतो? कारण आम्ही एकमेकांवर खूप प्रेम करतो. एवढंच नाही तर कार्तिकने मला लग्नाचे वचन पण दिले आहे. आणि असं कसं लग्न करून मोकळा झाला तो? आता तर मी अजिबात सोडणार नाही. ती ओरडतच खाली येते. काकी पण तिच्यामागे येतात. तिचा आवाज ऐकून घरातील हॉलमध्ये आले होते. आईंना पण आता बरं वाटत असल्यामुळे त्या पण आल्या होत्या. श्रावणी पण घाबरून बाजूला येऊन उभी राहते. तनू श्रावणीचा हात पकडून, तुझी हिंमत कशी झाली माझ्या कार्तिक सोबत लग्न करायची? तुझी लायकी तरी आहे का? एकदा स्वतःकडे बघ आणि माझ्या कार्तिक सोबत लग्न केलेस तू. ती श्रावणीला मनाला येईल ते बोलत होती. श्रावणी मात्र शांत उभी असते. आतून तिला पण त्रास होत असतो. तनू एवढी रागात असते की तिला जोरात ढकलून देते. श्रावणी बेसावध असल्यामुळे टेबलचा कोपरा तिच्या कपाळावर लागतो. ती विव्हळत असते. आई श्रावणीजवळ जाऊन तिला नीट उभं करतात आणि राधाताईंना आवाज देऊन कापूस आणायला सांगतात. आई रागाने तनूकडे पाहत, तनू तू मान या नको मानूस पण कार्तिक आणि श्रावणीचं देवा ब्राह्मणाच्या साक्षीने लग्न झाले आहे. ते दोघं नवरा बायको आहेत. आणि तुला वाटत आहे ना की कार्तिक तुझ्यावर प्रेम करतो, पण आता लक्षात ठेव तुझ्यावर जरी प्रेम करत असला तरी मला खात्री आहे तो श्रावणीचा बायको म्हणून नक्की स्वीकार करेल. आता तनूला काय बोलावं काहीच कळत नाही. ती पाय आपटत तिच्या रूममध्ये निघून जाते. काकू सोडून घरातील सगळे श्रावणीला समजावत असतात. ती पण सावरते आणि तिच्या रूममध्ये येते. सगळ्यांसमोर तिने अश्रू दाबून ठेवले होते पण रूममध्ये येताच तिने अश्रूंना वाट मोकळी केली आणि रडायला लागली. तिला आता तिच्या आईची खूप आठवण येत होती. तिच्या पप्पांना पण सांगू शकत नव्हती. आधीच त्यांची तब्येत ठीक नसायची. तोच तिचा फोन वाजतो. फोन टेबलवर असल्यामुळे ती घेत नाही. पण पुन्हा दोन तीन वेळेला रिंग होते.
तिने तिचे अश्रू पुसले आणि फोन हातात घेतला तर पप्पांचा फोन होता. ती आधी रडून घेते नंतर बाथरूममध्ये जाऊन फ्रेश होते आणि बाहेर येऊन नॉर्मल होते आणि तिच्या पप्पांना फोन करते. तिचे पप्पा काळजीने बाळा तू ठीक आहेस ना? ती नॉर्मल बोलत पप्पा मी ठीक आहे. खाली किचनमध्ये होते आणि फोन रूममध्ये. पप्पा तुम्ही कसे आहात? मी मस्त बाळा. पप्पा मला तुमची खूप आठवण येते. तुम्ही दादाला पाठवा न मी त्यांच्यासोबत घरी येते. बाळा अशी कशी घरी येतेस? आता तुझं लग्न झाले आहे. हो पप्पा माहिती आहे पण मला यायचं आहे तिकडे आणि तुम्ही काळजी करू नका मी आई बाबांची परमिशन घेऊन येते. हां बरं चालेल मी पाठवतो दादाला. बाबांचं बोलणं ऐकून तिला खूप आनंद होतो. ती काही वेळ बोलून फोन ठेवते आणि आईच्या रूममध्ये जाते. तिथे आईजवळ आजी, आजोबा आणि बाबा पण असतात. ती आत येताच काहीच बोलत नाही. आई तिला त्यांच्याजवळ बोलावतात. ती त्यांच्याजवळ जाऊन बसते. काय झालं श्रावणी काही बोलायचं होतं का? आई ते माझ्या पप्पांचा फोन आला होता. मी त्यांना सांगितले की मला त्यांची खूप आठवण येत आहे म्हणून दादाला बोलावले आहे मला न्यायला. मी असं स्वतः सांगितले तुमची परमिशन घेतली नाही. ते तुम्हाला आधी विचारायला हवं होतं. तिचं ते निरागस बोलणं ऐकून आई हसून बाळा तू माहेरी गेलीस तरी चालेल. मी तुला काही रागवणार नाहीये. जा तू आणि तुला जेवढं थांबायचं तेवढं थांब. आई पण हे. आई हसत सांगते त्याला तशी ती हसते. तिला हसताना बघून आईंना बरं वाटतं. बरं जा तुझी बॅग पॅक कर. हो आई. ती आनंदाने म्हणते आणि जायला लागते. तोच आई तिला पुन्हा आवाज देतात. तशी थांबते. बाळा पण तुझ्या कपाळाला लागले आहे. आई ते मी सांगेल पप्पांना. माझ्या चुकीमुळे लागलं आणि त्यांना माहिती आहे मला धडपडण्याची सवय आहे. तसे सगळे हसतात. ती पण हसत निघून जाते. ती गेल्यावर आजी म्हणतात खरंच खूप गोड आणि समजूतदार आहे श्रावणी. पण कार्तिक कधी समजून घेईल तिला? आई तुम्ही काळजी करू नका. माझी श्रावणी त्याला नक्की बदलवेल. इकडे श्रावणी आनंदाने तिची बॅग पॅक करत असते. तोच उपासना आत येते. काय वहिनी तू मला सोडून जाते? दीदी मी कायमची नाही जात आहे. मी येईल लवकरच. अगं पण तू गेली की मला करमणार नाही. दीदी मला पण तुमची आणि घरातील सगळ्यांची आठवण येईल. बरं ठीक आहे जा तू पण लवकर ये. तनू तिच्या रूममधून बाहेर येत असते आणि उपासना आणि श्रावणीचे बोलणे ऐकते. उपासनाच्या तोंडून वहिनी ऐकताच तिला खूप राग येतो आणि ती पुन्हा पाय आपटत निघून जाते. काही वेळाने श्रावणीचा दादा येतो. त्याचा चहा पाणी होतो आणि ते सगळ्यांचा निरोप घेऊन निघून जातात. इकडे कार्तिक काम करत असताना त्याला सकाळी घडलेलं आठवतं. ती पडत असते आणि त्याने तिला पकडलेले होते. तो विचार करत किती निरागस दिसत होती ती आणि किती लहान पण आहे आणि क्यूट पण. नकळत त्याच्याकडून बोललं जातं. आणि तो त्याचे विचार झटकत तू का विचार करतोय तिचा? पण ती मला इग्नोर का करत होती? पुन्हा त्याच्या मनात तिचे विचार येतात आणि तो तिचाच विचार करत बसतो. इकडे श्रावणी गेल्यामुळे घरात तिची सगळ्यांना आठवण येत होती. असाच दिवस निघून जातो. कार्तिक पण ऑफिसवरून घरी येतो आणि खूप रागात असतो पण कुणाशी काही न बोलता रूममध्ये जाता जाता ओरडत श्रावणी माझ्यासाठी कॉफी बनव सांगून जातो. पण आज कॉफी बनवायला ती होती तरी कुठे? राधा मावशी कॉफी बनवतात आणि त्याला द्यायला जाणार तोच उपासना मावशीच्या हातातून ट्रे घेते आणि ती द्यायला जाते.
तो बेडवर बसून तिच्या येण्याची वाट पाहत असतो आणि त्याला समोर उपासना दिसते तसा त्याचा राग अजूनच वाढतो. पण तो शांत राहत, मी श्रावणीला सांगितले होते कॉफी आणायला, तू का आणलीस? त्याला असे बघून त्याची मज्जा घ्यायचा ती विचार करते. बाई मी पण आताच घरी आले आहे, मला नाही माहिती वहिनी कुठे आहे. एवढं बोलून ती निघून जाते. पण बाहेर लपून त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघून तिला हसू येतं. तो विचारेल का घरात कुणाला की श्रावणी कुठे आहे आणि त्याला समजले ती माहेरी गेली आहे तर तो जाईल का तिला घ्यायला? बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.